स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अक्षय आणि रमाच्या जोडीला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. अक्षय आणि रमाच्या या प्रेमाच्या मुरंब्यात रेवा मात्र अडसर ठरते. वेळोवेळी कारस्थान करून रमा आणि अक्षयला वेगळं करून पाहणाऱ्या रेवाच्या आयुष्यात मात्र आता नवं वादळ येणार आहे. मालिकेत लवकरच रेवाचा नवरा म्हणजेच अथर्वची एन्ट्री होणार आहे. अभिनेता आशय कुलकर्णी रेवाच्या नवऱ्याची भूमिका या मालिकेत साकारताना दिसणार आहे. या भूमिकेविषयी बोलताना आशय म्हणाला, स्टार प्रवाहसोबत काम करण्याची इच्छा होती, ती या मालिकेच्या निमित्ताने पूर्ण झाली. जवळपास 3 वर्षानंतर पुन्हा एकदा मालिकेत काम करतोय. मुरंबा मालिकेत मी खलनायकी भूमिका साकारणार आहे. तर खलनायक साकारताना पात्र एकाच साच्यात अडकत नाही, त्यामुळे नवीन नवीन प्रयोग करण्याची मुभा मिळते. हळूहळू मला हे पात्र अवगत गेलं आहे. तर तो पुढे असंही म्हणाला की शशांक केतकरसोबत मी याआधी काम केलं आहे, त्यामुळे आमची चांगली मैत्रीच आहे. इतर कलाकारांबरोबरही छान गट्टी जमली आहे. मुरंबा मालिकेच्या सेटवर खेळीमेळीचं वातावरण असतं, त्यामुळे नवं कुटुंब मला मिळालं असं म्हणता येईल. अथर्वच्या येण्याने मालिकेत नेमके कोणते नवीन ट्विस्ट येतील हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आशयने या अगोदर पाहिले न मी तुला आणि सुंदरी या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर आशय कुलकर्णीला मुरंबा या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.